उन्हाळ्यामध्ये kairi आली की सगळ्यात पहिला पदार्थ जो बनतो तो आहे कैरीचा पन्हं. आमच्या घरी उन्हाळ्यामध्ये हमखास बनणारा हा पदार्थ आहे. माझ्या आईने शिकवलेली कैरीच्या पन्ह्याची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे वजनी अर्धा किलो तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. वरची देठं काढायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या देऊन आपल्याला शिजून घ्यायचं आहे. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये kairi सहज शिजते. आता तोतापुरी kairi जी आहे ही खूप जास्त आंबट नसते, पण या जागी तुम्हाला कुठल्याही कैऱ्या मिळाल्यात तुम्ही या रेसिपीसाठी वापरू शकतात. kairi पूर्णपणे थंड झाल्यानंतर कैरीचा जो पल्प आहे, हा जो गर आहे तो हाताने कुस्करून आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता कैरीचा हा जो बाठा असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. बाठ्याला आपण चिकटलेला सगळा जो गर आहे तो छानपैकी आपण चमच्यानी किंवा हाताने कोळून काढून घ्यायचा आहे. आता हे जे वरचं साल असतं ना त्याच्या आतमध्ये सुद्धा गर हा छानपैकी शिजून येतो, तो सुद्धा आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. आतला बाठा आणि वरची साल आपण या रेसिपीसाठी वापरणार नाही आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवली असेल, पण माझ्या ज्या अशा मैत्रिणी आहेत ज्यांना पन्हं तर खूप जास्त आवडतं पण करता येत नाही, ही रेसिपी मी त्यांच्याबरोबरसाठी स्पेशली आज शेअर करत आहे. तुमच्यासाठी एक टीप देते, जेव्हा हा गर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवतात ना, या गराचा जो रंग आहे हा हलकासा काळसर होतो. तो काळसर होऊ नये आणि फ्रीजमध्ये साधारणपणे महिनाभर छानपैकी हे टिकावं म्हणून आपण फक्त गाळणीने याला गाळून घेणार आहोत. इथे गाळणी ठेवली आहे आणि सगळं छानपैकी आपल्याला चमच्याने थोडंसं दाब देऊन हा जो गर आहे हा गाळून घ्यायचा आहे. असं गाळल्यामुळे स्मूथ छान गर आपल्याकडे मिळेल. आता जितका गर असेल त्याच्या आका मापाने आपण इथे साखर किंवा गूळ वापरणार आहोत. म्हणजे जर दीड वाटी गर असेल तर दीड वाटी साखर किंवा दीड वाटी तुम्ही गूळ वापरू शकतात. हे प्रमाण परफेक्ट आहे. पण समजा तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर साखर किंवा गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथे फक्त मी पल्प घेतला आहे. जेव्हा आपण हे शिजताना पाणी घातलं होतं ते अजिबात आत्ता ॲड करायचं नाही. पल्प मोजून घेतला होता, हा बरोबर दीड वाटी आला होता, म्हणून मी या रेसिपीसाठी दीड वाटी इतकाच गूळ वापरलेला आहे. आत्ताच सांगितलं, गूळ नको असेल तर तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही साखर जरी घेतलीत ना तरीसुद्धा हे पन्हं अप्रतिम होतं. खूप जण यामध्ये जिरा पावडर किंवा जिरंसुद्धा घालतात, पण आमच्या घरी या रेसिपीमध्ये जिरं आवडत नाही. जर तुम्हाला जिरं आवडत असेल तर हलकंसं जिरं भाजून त्याची पूड करून तुम्ही या रेसिपीमध्ये टाकू शकता. दीड वाटी गूळ घेतलेला आहे. आता जो आपण प्युरी काढली होती त्या प्युरीमध्ये हा गूळ टाकायचा आहे. kairi शिजत असताना जे पाणी आपण घातलं होतं ते यावेळी यामध्ये टाका. चवीप्रमाणे आपण वन टीस्पून इथे सैदा नमक घातलेला आहे. साधं मीठ घातलं ना तरीसुद्धा चालेल. वन टीस्पून जायफळ वेलची पावडर घातली आहे. आता गूळ आहे त्याच्यावर वेलचीचा जो सुवास आहे ना हा अप्रतिम येतो.
त्यामुळे मी वन टीस्पून जायफळ वेलची पावडर घातली होती, थोडंसं केशराच्या काड्या घातल्या होत्या. आता केशर हे ऐच्छिक आहे, आवडत असेल तर नक्की घाला. एक तर केशराने याचा रंग जो आहे हा खूप छान येतो, पण नसेल तुमच्याकडे अवेलेबल, नाही घातलं ना काही हरकत नाही. कसंही जरी केलं ना तर हे कैरीचं पन्हं अप्रतिम लागतं. सुरुवातीला छानपैकी सगळं मिक्स करून घेऊया. झाकून अर्धा तास असंच जर ठेवलं ना हा गूळ पूर्णपणे वितळून जातो. आता हा पूर्ण गूळ वितळून झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये, प्लास्टिकचा डबा चांगला हवा लक्षात ठेवा, किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही महिनाभर हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. एक महिना नॉर्मल खाली फ्रीजमध्ये हे आगळ छानपैकी स्टोअर होतो. आता यापासून पन्हं कसं बनवायचं, फक्त काढायचं, यामध्ये थंडगार पाणी, बर्फ टाकायचा आहे. पुदिन्याची पानं आवडत असेल तर तीन चार पुदिन्याची पानं टाका, आत्ता नाही हं, जेव्हा आपण याचं पन्हं करणार त्यावेळेला. हे आतलं आगळ तयार झालं. आता हे तीन ते चार टेबलस्पून इतकं मी याचं आगळ घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी इतकं पाणी घातलं आहे. हा जो ग्लास दिसतो तो दोनशे पन्नास एम एलचा आहे. त्यामध्ये तीन टेबलस्पून मी हे कैरीचं घट्ट झालेलं मिश्रण घातलेलं आहे. त्यामध्ये दोनशे एम एल पाणी घातले. हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये बर्फाचे खडे टाका, थोडेसे दोन ते तीन पुदिन्याची पानं टाका. अप्रतिम चवीचं असं हे थंडगार पन्हं तयार होतं. उन्हाळ्यामध्ये थंडगार पन्हं पिणं म्हणजे अमृत आहे. रेसिपी आवडली तर आमचं मराठी यूट्यूब चॅनल Khadya Jatra या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. ही रेसिपी माझ्या आईची आहे. या रेसिपीमध्ये तुम्ही हव्या त्या प्रकारे चेंजेस करू शकता. या रेसिपीसाठी एक टीप देईल, हा जो आगळ आहे हा स्टीलच्या पातेल्यामध्ये कधीच स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू नका. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये महिनाभर आगळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात.